एका नवीन ब्लॉगमध्ये मी स्नेहा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सध्या हॉस्पिटलमध्ये आहे अजून. आमच्या दादाची तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे. वीर बघू, जलको लावलेला आहे हातामध्ये आणि सलाईन चालू चालूच आहे. आता आठ वाजले आणि आठ वाजता लावणार होते, तर आता येतीलच थोड्या वेळात. बघू दे बेटा भाऊ तुझा. हे बघा, वीरला भाऊ झाला. आणि आज ना बऱ्यापैकी खेळत आहे, नाहीतर आठ ते दहा दिवस झाले सारखा सारखा एकदम म्हणजे फक्त झोपून राहत होता, जेवण नाही काही नाही. आज थोडंसं खाल्लं पण आणि खेळत पण आहे. बघा तुम्हाला हात दाखवते तो. हां, काय लावलं वीरला? हे काय आहे? हां नाना, काय आहे ते? बाऊ बाऊ दादा कुठे? दादा कोणता दादा? तू दादा आहे का? बघा कसं डान्स करते. आज खूप मस्ती करत आहे, कारण की आज बरं वाटत आहे जरा, त्याच्यामुळे. बघा बघा बघा, कॅमेरा समोर आणला की लगेच शॉप चूप बसतो. हो ना वीर? त्याच्यावर वीरच्या पांढऱ्या पेशी वाढल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला ॲडमिट करावं लागलं, कारण की ताप कमीच नव्हती होत. कुठे मम्मा? देऊ तुला मम्मा? मम्मम देऊ? मम्मम देऊ? थांब, मम्मम देते. मम्मम देऊ. पी बी नाही, बी झोपला आता. पेपा पण झोपला, बी पण झोपला, झोपला बी नाही. दीदी कुठे आहे? दीदी दीदी कुठे गेली? दीदी आई ग, दीदी कुठे आहे? दीदी काहीच नाही. आणि मिस्टर आणि मिस्टरचे बाबा घरी गेले गाडी आणायला, कारण की आज घरी जायचं आहे आम्हाला, सुट्टी नाही होणार आहे. पण थोडंसं आता आजचा डोस वगैरे घेऊन म्हणजे सलाईन वगैरे लावून घ्यायची आणि रात्रीचं घरी जायचं. आज कालपासून इथे बोर होतं एकदम. जेव्हा म्हणजे काल एक वाजल्यापासून, हां साडेबारा एक वाजल्यापासून निघालेलो आहे घरी घरून. तर टेस्ट भरून दोन तीन टेस्ट केल्या आणि नंतर मग ॲडमिट केलं, त्याच्यामुळे मग आम्ही तेव्हापासून इथेच आहे. बघा पेपा पिग, पेपा पिग बघायचं त्याला, पेपा पिग. बी बी लावू का? हम्म.
हम्म, हे बघा कसं शांत बसला ना, आता लावून देते म्हटलं तर असे. हम्म, नाही बघा कसं हसतोय. हो, आता खुश झाला ना वीर. दर पाऊस येते कुठे पाऊस?
पाऊस येते.
आणि उद्या आज हरतालिका होती तर उपवास पकडला, पण पूजा वगैरे काहीही झालं नाही, फक्त hospitalमध्येच आहे त्याच्यामुळे. आणि आता उद्याचं जे आहे गणपतीचं, त्याचं थोडंफार डेकोरेशन वगैरे करू घरी गेल्यावर, म्हणजे शॉर्टकटमध्येच करणार जसं झालं तसं. आता घरचे पण जसं आवरावं लागेल, आधी सगळं पसारा वगैरे पडलेला आहे घरीच तसंच. तर आता काय होईल काय माहीत, कसं कसं डेकोरेशन वगैरे विचार केला होता बऱ्यापैकी, तर बघू आता जसं झालं तसं करू शॉर्टकटमध्ये. आणि उद्या सकाळीच यावं लागेल परत इथे, तर जे काय करायचं आहे ते आज रात्रीच करावं लागेल. उद्या सकाळी आठ वाजताच त्याला परत एक म्हणजे इंजेक्शन वगैरे वगैरे आहे ते सलाईन वगैरे लावणार आणि नंतर त्याचं ब्लड टेस्ट करणार आहे उद्या परत, आणि नंतर जे आहे ती सुट्टी होईल उद्या फायनलमध्ये. तर अशी चालू आहे आमची गडबड गोंधळ आणि या साहेबांची मज्जा चालू आहे मस्त. हो ना वीर, चांगले इंजेक्शन लावत आहे त्याला. वीरू बाऊ झाला बाळा. खूप परेशान होतात मुलं ना hospitalमध्ये, कारण की सा त्यांना अशी मोकळं खेळायची सवय असते, बंद रूममध्ये बंद रूममध्ये, तर परेशान झाला तो पण, काय सांगणार आहे आता त्याचा पण. पण आता इन्फेक्शन वगैरे चालूच आहे डॉक्टर म्हटले, म्हणजे बरेचसे छोटे छोटे मुलं पण इथे ॲडमिट आहेत. आणि मी वीरला जे आहे ना तर मिष्टीचं इन्फेक्शन झालं, तिला फक्त काय झालं तो फक्त खोकला आला आणि नंतर तिचं दोन दिवसात लगेच बरं झालं. काही डॉक्टरकडे नेलं नाही, काही नाही, घरीच जे आहे ते ॲड म्हणजे तिची हे दिलं तिला औषध गोळ्या आणि ती बरी झाली. आणि याचं चालू झालं, याचं चालू झालं तर डायरेक्ट दहा दिवस झाले, म्हणजे दहा दिवसात आम्ही ते चार पाच डॉक्टर फिरलो, ब्लड टेस्ट केले, सर्व केलं, पण काही प्रॉब्लेम म्हणजे असं समजलं नाही आणि चालूच होतं. चला.